आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात गेल्या अकरा वर्षात झालेला विकास सुवर्णाक्षरांमध्ये नोंद करण्याजोगा असल्याचं भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी म्हटलंय. केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्त नड्डा यांनी आज नवी दिल्ली इथं प्रसारमाध्यमांना संबोधित केलं. सरकारनं आपल्या नागरिकांना युक्रेन, अफगाणिस्तान आणि येमेनमधून परत आणलं. तसंच कोविड काळात वॅक्सिन मैत्री मोहिमेअंतर्गत अनेक देशांना मदत केल्याचं नड्डा म्हणाले. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेला गेलेल्या शिष्टमंडळानं काल अंतिम टप्प्यात वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स आणि उप परराष्ट्रमंत्री क्रिस्टोफर लँडो यांच्यासह विविध राजकीय नेत्यांची भेट घेतली आणि सीमापार दहशतवादाबद्दल भारताच्या भूमिकेविषयी माहिती दिली. हे शिष्टमंडळ तीन जून रोजी अमेरिकेत पोहोचलं आणि तीन दिवसांच्या कालावधीत त्यांनी कॅपिटल हिल तसंच वॉशिंग्टनमध्ये विविध बैठका घेऊन अमेरिकेतले संसद सदस्य, सरकारी अधिकारी यांना माहिती दिली. या शिष्टमंडळानं गयाना, पनामा, कोलंबिया आणि ब्राझीललाही भेट दिली. पोर्तुगाल प्रजासत्ताकचे भारतीय राजदूत Joao Manuel Mendes Ribeiro de Almeida यांनी आज महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची मुंबईत राजभवन इथं सदिच्छा भेट घेतली. पोर्तुगालचे मुंबईतले मानद वाणिज्यदूत सोमेश बत्रा हे देखील बैठकीला उपस्थित होते. कर्नाटकातल्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकारनं कर्नाटकसह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या चार लाभार्थी राज्यांची अठरा जून रोजी बैठक बोलावली आहे. केंद्रीय जलसंपदा मंत्री सी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. जागतिक योग दिनाचं औचित्य साधून नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं शनिवार एकवीस जून रोजी सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी कार्यक्रमाची तयारी, स्वरूप आणि विविध संस्थांच्या सूचना जाणून घेण्याच्या दृष्टीनं आज महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. महत्त्वाच्या ऑक्सिओम चार मोहिमेचं प्रक्षेपण उद्या संध्याकाळी नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून होणार आहे. हे ऐतिहासिक अभियान अमेरिका, भारत, पोलंड आणि हंगेरी इथल्या चार अंतराळवीरांना चौदा दिवसांच्या वैज्ञानिक मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर घेऊन जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.